सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, वृंदा आता भिंगरीला ओरडतच म्हणते की काय गं मशे, हा काचेचा कप कसा फुटला? आणि ती तिच्यावरती हात उगारायला जाते. तुझ्या बापाने आणला होता का असं म्हटल्यावरती भिंगरी तिला म्हणते की माफ करा मॅडम, पण बापाचं नाव घेऊ नका. पण मात्र तिने हात उगारल्यानंतर इथे आनंदी आलेली असते आणि आनंदीने तिचा हात धरलेला असतो. मात्र भिंगरी खूपच घाबरलेली असते. आता वृंदा आवासून आनंदीकडे बघतच राहते. ती म्हणते काय गं, तुझी हिंमत कशी झाली माझा हात धरण्याची? तेव्हा आनंदी म्हणते की अहो काकू, काय करताय काय तुम्ही हे? त्याचा कपच फुटलाय ना, त्याच्यासाठी इतका हात उगारण्याची काय गरज आहे? तेव्हा मग आता ती म्हणते की अगं हा काचेचा कप नव्हता नुसता, हा फॉरेनवर मागवलेला काचेचा कप होता, त्याची किंमत तरी माहीत आहे का? तेव्हा आनंदी म्हणते की ठीक आहे, फॉरेनहून मागवला असेल, पण चुकून झालं असेल ना, माणूसच आहेत त्या, माणसाकडूनच चूक होते ना, तर मग इतकं काय? तेव्हा वृंदा म्हणते की तू गप्प बस, तुला मी काही विचारलेलं नाही आहे, तू या सगळ्यामध्ये मध्ये मध्ये करण्याची काहीच गरज नाही. तेव्हा आनंदी म्हणते की खरं तर या ज्या करतायत ते चुकून झालं त्यांच्याकडून आणि त्यांच्याशी ही वागण्याची पद्धत नाही आहे. आईनेही कधी आपल्या घरातल्या माणसांना अशी वागणूक दिली नाही. वृंदा म्हणते की झालं, आल्या मोठ्या बाईसाहेब पुढे पुढे करायला, काही गरज नाही आहे सगळ्यामध्ये मध्ये करायची. तुला तर आता सवयच झाली ग प्रत्येक गोष्टी प्रत्येक ठिकाणी नाक खुपसण्याची, ती सवय आधी सोडून दे. आणि हो तू ग, तू पगार माझ्याकडून घेतेस, ही काही तुला पगार देत नाही आहे काम करण्याच्या, त्याच्यामुळे व्यवस्थित काम करायचं लक्षात ठेव. आता हा कप फुटलाय, जर इथून पुढे व्यवस्थित काम केलं नाहीस आणि काही फोडलंस तर मग बघ, आधी तू फुटशील, असं ती तिला वॉर्निंग देते आणि तिथून निघून जाते. आणि आता बिचारी भिंगरी रडायला लागलेली असते आणि काचा साफ करायला लागते. तितक्यात आनंदी म्हणते की राहू दे, मी तुला मदत करते. तेव्हा भिंगरी रडतच बिचारी काचा उचलत असताना आनंदी म्हणते की प्लीज तुम्ही रडू नका ना, असं रडायचं नाही. वृंदा काकू बोलतात अशा, आपण त्या वाईट नाही आहेत मनाने. तेव्हा मग भिंगरी म्हणते की नाही हो, मी ओळखते त्यांनी चांग त्यांना चांगली, पहिल्यापासून इथे कामाला आहे आणि त्या माझ्याच गावच्या असल्याने त्यांनी मला कामाला ठेवून घेतले, पण गावामध्ये एकही जण त्यांच्याविषयी चांगलं बोलत नाही. प्रत्येकाला माहिती आहे की त्या किती फटकळ आणि आगाऊ आहेत, प्रत्येकाला खूप चुकीचं बोलतात, त्यांच्यात माणुसकी तर जरा पण नाही आहे. तेव्हा आनंदी म्हणते की हो मला माहिती आहे, पण असं डोळ्यात अश्रू गाळल्याने काय होणार आहे, त्याच्यामुळे प्लीज तुम्ही रडू नका, तुम्ही शांत व्हा आणि मी आहे ना तुमच्यासोबत, तुम्ही काळजी करण्याची काहीच गरज नाही, तुमच्या मनात जे काही असेल ते तुम्ही माझ्याशी बोलत जा. तेव्हा आनंदीसमोर भिंगरी रडते आणि म्हणते की खरंच मला खूप वाईट वाटतंय, इथे मी एकटी आहे. तेव्हा आनंदी म्हणते की म्हणूनच सांगते ना, तुम्हाला जे काही वाटतंय ना ते तुम्ही माझ्याशी बोलत जा आणि आता शांत व्हा बघू, प्लीज असं रडणं थांबवा, मला आवडत नाही आहे ते. तेव्हा आनंदीचं ऐकून तिला बरं वाटतं आणि जरासा आधार मिळतो, म्हणून ती तिचे डोळे पुसते आणि काचा उचलू लागते. आनंदी म्हणते की थांबा, मी आकांक्षाचा डबा देऊन येते. आकांक्षा आल्यावर आनंदी तिला तिचा डबा देखील देते आणि बाहेर आल्यावर आनंदीला दिसतं की समोर सुधा तुळशी वृंदावनाची पूजा करते आणि अरविंद ते सगळं बघतायत.
मग आनंदी म्हणते की बाबा तुम्ही इथे? तेव्हा मग ते म्हणतात की हो बघ ना, मी सुधाला कित्येक वर्षांनी आज तुळशीची पूजा करताना बघतोय म्हणून बाहेरच थांबलोय. आणि आनंदी बघ ना, सुधा तिकडे तुळशी वृंदावनाची पूजा करते आणि तीही तू लावलेल्या तुळशीमध्ये. खरंच खूप बरं वाटतंय. एके दिवस असंच आनंदी ती तुझा पण स्वीकार करेल जसं या तुळशीला तिने स्वीकारलंय. हे ऐकल्यावरती आनंदीला खूप बरं वाटतं. त्यानंतर दोघंही आता आनंदी आणि अरविंद हे सुधाकडे बघतच राहिलेले असतात. अरविंद आनंदीला म्हणत असतात की आनंदी, माझी आई मला म्हणायची कोणताही माणूस हा पूर्णपणे बरा किंवा पूर्णपणे वाईट नसतो, परिस्थिती त्याला वाईट बनवते. सुधाचंही तसंच झालंय. सुधावरतीही अशी परिस्थिती आली आहे, तिच्या मनामध्ये तुझ्याविषयी असे काहीतरी गैरसमज आहेत ज्याने ती तुझा रागराग करते. पण मला शंभर टक्के माहिती आहे एक ना एक दिवस तरी सुधाच्या मनातील तुझा गैरसमज दूर होईल आणि त्यावेळेला ती स्वतःहून तुझ्याशी बोलायला येईल बघ. तेव्हा आनंदी म्हणते की बाबा मी त्या दिवसाची आतुरतेने वाट बघत आहे. तेव्हा मग ते म्हणतात की हो नक्कीच तो दिवस लवकरच येईल. तेव्हा सुधा पूज पूजा करून अरविंदजवळ येते आणि म्हणते की काय हो तुम्ही इथे काय करताय? तेव्हा ते म्हणतात की अगं तुला कित्येक वर्षांनी अशी तुळशी वृंदावनाची पूजा करताना पाहिलं. तुला आठवतंय आपलं लग्न झालं तेव्हा आपल्या घरासमोर मातीची तुळस होती, तिथे तू पूजा करायचीस, मला ते सगळे पूर्वीचे दिवस आठवले गं. तेव्हा आता ती म्हणते की हो मग विसरेन कशी मी, आपल्यासमोर छान तुळशीचं वृंदावन होतं, त्याची आपण छान पूजा करायचो. आणि हो तुळस नुसती लावून चालत नाही, तिची निगाही राखावी लागते आणि तिची काळजी देखील घ्यावी लागते तितकी आपल्याला. असं आता इथे ती बोलून जाते आणि हे सगळं तिने इनडायरेक्टली आनंदीशी बोललेलं असतं. त्यानंतर असं बोलून सुधा आता आतमध्ये निघून जाते. आता आनंदी ही अरविंदला सांगते की बाबा बघितलं का तुम्ही, आई माझ्याविषयी का होईना इनडायरेक्टली तरी बोलल्यात. तेव्हा मग आनंदीला ते म्हणतात की मी तुला बोललो ना, लवकरच तो दिवस येईल जेव्हा ती तुझा स्वीकार करेल. असं म्हणून आता आनंदी आणि बाबा दोघंही आतमध्ये निघून जातात. वृंदा म्हणते की नाही, हा दिवस मी कधी येऊन देणार नाही, तिला मी सुधाला स्वीकारून कधीही देणार नाही असं ती म्हणत असते. सार्थक आता ऑफिसची तयारी करत असतो. त्याला त्याचं वॉलेट सापडत नसतं म्हणून तो इकडे तिकडे शोधू लागतो आणि त्यानंतर तो बेडवर आजूबाजूला कुठे आहे का ते बघत असताना आनंदीची उशी बाजूला करतो, तर त्या उशीखाली त्याला अंगठी दिसते आणि ती सोन्याची अंगठी जी असते जी सार्थकने आनंदीला व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी हॉटेल गार्डनमध्ये दिलेली असते. आणि त्याच वेळेला आता त्या गार्डनमध्ये आनंदीला त्याने ज्यूसमध्ये ती अंगठी दिलेली असते आणि ती अंगठी आनंदीने जपून ठेवली हे पाहून सार्थकला खूप बरं वाटतं. सार्थक म्हणतो की अच्छा, म्हणजे या उशाखाली ही अंगठी घेऊन रात्रभर झोपल्या होत्या, बरोबर आहे, आता मी म्हणतोय ना तोच विचार आहे, या उशाखाली अशी अंगठी घेऊन झोपल्या याचा अर्थ या लवकरच माझा स्वीकार करणार आहेत. मी जो काही विचार करत होतो काल तो अगदी योग्य आहे असं तो म्हणतो. मी अंगठीला किस करतो तितक्यातच सार्थक सर असा आवाज आल्यामुळे पटकन तो अंगठी ठेवून देतो. आनंदी म्हणते की सर काय हो, हा पसारा कसा, मी आताच तर आवरून गेले. सार्थक म्हणतो की नाही, ते जरा मी व्यवस्थित ठेवत होतो. आनंदी म्हणते की सर तुम्ही आज लवकर ऑफिसला निघाला. म्हणतो की हो काय आहे ना, आपलं नवीन प्रोजेक्ट आहे ना, त्याच्यासाठी लवकर कामाला जायचं आहे मला.
आनंदी म्हणते की चालेल सर, मग मी पण घरातलं लवकर आटपते आणि मग ऑफिसला येते. तेव्हा सार्थक म्हणतो की तुम्ही काय येताय ऑफिसला, मी तुम्हाला तर सांगितलं आहे ना की तुम्ही घरून काम करू शकताय, मग उगीच कशाला दगदग करताय. आनंदी म्हणते की तसं नाही, काय ना माझे बॉस ना जाम स्ट्रिक्ट आहेत, त्याच्यामुळे मला त्यांच्याशी व्यवस्थितच बोलावं लागतं आणि काम नीट करावं लागतं. तेव्हा सार्थक म्हणतो की अच्छा असं आहे का. मग सार्थक आनंदीला म्हणतो की ठीक आहे, पहिले ना आपलं घर सांभाळायचं असतं, घरच्यांची मनं जिंकता आली की ऑफिसचं काम अगदी मन लावून करता येतं. जर घरीच परिस्थिती ठीक नसेल तर मग ऑफिसमध्ये काय आपण मन लावून काम करू शकतो. त्याच्यामुळे मी तुम्हाला मुभा दिलेली आहे की तुम्ही घरूनच काम करा. सार्थकला आनंदी बघतच राहते आणि सार्थक म्हणतो की काय हा बॉस कसा वाटला, चांगला आहे ना. तेव्हा आनंदी म्हणते की हो खूप छान आहे हा बॉस, पण काय आहे ना सर, प्रत्येक वेळेला तुम्ही मला जर अशी सूट देत गेलात तर कंपनीतले बाकीचे लोक काय म्हणतील. सार्थक म्हणतो की कसं आहे, आपण त्यांच्याही गरजा समजून घेतच त्यांना मदत करतो ना, काही बोलणार नाहीत. तेव्हा आनंदी म्हणते की सर मला यायला जमेल. सार्थक तिला म्हणतो की तसं नाही, तुम्ही परत घरून काम करून याल, पुन्हा काम करून दगदग करून तिकडे, पुन्हा घरी, पुन्हा घरचं, म्हणून म्हटलं. तेव्हा सार्थकला आनंदी म्हणते की सर अशा मुली आहेत काही ज्या प्रत्येक वेळेला हे सगळ्या लढाया लढतच असतात. मुलींना या सगळ्यावरती खरं उतरायचंच असतं, घरातलं आवरून बाहेरचं करायचंच असतं. तर मी ऑफिसला येणार आहे, काम आवरून माझं ठरलंय. आता सार्थक तिला जाता जाता म्हणतो की काय तुम्ही ऑफिसमध्ये असाल तर माझं मन लागेल असं तो पुटपुटतो. आनंदी विचारते की काय झालं सर. सार्थक म्हणतो की ते काही नाही. मग ती तिथून निघून जाते आणि तितक्यातच आता भिंगरी येते. भिंगरी आल्याबरोबर वृंदा तिला दरवाजा बंद करून ठेवायला सांगते आणि तिच्यावर हसायला लागते आणि म्हणते की ओव्हर ॲक्टिंग जरा बंद कर. आणि भिंगरी पण आता हसायला लागते. भिंगरीला ती म्हणते की काय गं किती मस्त ॲक्टिंग केलीस तू. तेव्हा भिंगरी म्हणते की हो ना, तिला अशी गर फिरवली नुसती मी. मग आता वृंदा म्हणते की हो जरा जपून ॲक्टिंग कर हा, तिला असं वाटलं पाहिजे की तू तिच्या बाजूने आहेस आणि तिला जे काही बोलतेस ते सगळं खरं आहे. तेव्हा भिंगरी म्हणते की हो त्यांचा तर माझ्यावर विश्वास पण बसायला लागलाय. वृंदा म्हणते की व्यवस्थित काम कर, काही झालं तरीही त्या आनंदीला थांगपत्ता लागू द्यायचा नाही, पण यावेळेला तू तिला मात्र मस्त गुंडाळलीस असं म्हणून ती निघून जाते. तेव्हा भिंगरी म्हणते की काय बाई आहे ही, चहा पण नाही प्यायली, जाऊ देत हा चहा आता मीच पिते असं म्हणून ती आता चहा प्यायला लागते. त्यानंतर वृंदा आता अरविंदसाठी कॉफी घेऊन जाऊन म्हणते की भाऊजी ही घ्या कॉफी. तेव्हा ते म्हणतात की आज चक्क तू आणलीस कॉफी वृंदा. तेव्हा ती म्हणते की हो, गेले काही दिवस मी तुमच्यासाठी कॉफी केलीच नाही आणि सुधा देवपूजेच्या कामात रमली आहे म्हणून म्हटलं मीच तुमच्यासाठी कॉफी आणावी. तेव्हा मग आता ते म्हणतात की हो हो दे मला कॉफी. त्यानंतर ती म्हणते की भाऊजी हल्ली तुम्हाला सगळ्या गोष्टी बऱ्याच आठवायला लागल्यात हा, नाहीतर पूर्वी तुम्ही फार विसरायचात. तेव्हा ते म्हणतात की हो अगं माझ्यात हा खूप चांगला बदल घडून आलाय, मला बाकीच्या काही गोष्टी आठवायच्या नाहीतर मी समोरच्याशी बोलता बोलता त्याची ओळखच विसरायचो.
पण आता आनंदीने जो मला मेमरी गेम शिकवला ना त्याची मी प्रॅक्टिस करत असतो आणि त्या गेममुळे मला आता बरंच काही लक्षात राहतं आणि हे जे सगळं झालंय ना ते फक्त आनंदीमुळे झालंय. तेव्हा मग ती म्हणते की अच्छा हो का, ठीक आहे भाऊजी ही कॉफी घ्या. तेव्हा ती म्हणते की अहो मी त्याच्यामध्ये साखर घालायचीच विसरले, एक काम करा तोपर्यंत ना तुम्ही मला या बोर्डवर काय काय लिहिले जरा वाचून दाखवता का. तितक्यातच ती तिची साखर घालते आणि गोळीही घालते. त्यानंतर मग अरविंदला ती कॉफी प्यायला देते आणि म्हणते की पहिले पिऊन घ्या, थंड होईल. आणि हो तेव्हा ते म्हणतात की छान झाली हा कॉफी, बऱ्याच वर्षांनी तुझ्या हातची कॉफी पितोय. तेव्हा मग ती म्हणते की पटकन संपवा आणि त्याला प्यायला देते. सगळेजण नाश्त्याला बसतात. आनंदी म्हणते की गरमागरम पोहे तयार आहेत. तेव्हा आदर्श आणि सार्थक पोह्यांची तारीफ करतात. म्हणतो की सुधा काकू खाऊन तरी बघ कसे झालेत ते, तुझ्यासारखेच बनलेत. तेव्हा वृंदा म्हणते की सुधा आहे ना पोह्यांवरती वरून असं खोबरं घालते. तेव्हा मग आनंदी म्हणते की खोबरं तयार आहे पण कोणाला कसं आवडेल माहीत नाही ना म्हणून घातलं नाही. कसं आहे ना केदार सरांना आवडत नाही वरून खोबरं म्हणून मी नाही घातलं. तेव्हा मग आता आदर्श म्हणतो की वा आनंदी, सगळ्यांच्या आवडीनिवडी तू खूप छान लक्षात ठेवल्यास हा. तितक्यातच आता अरविंद येतो. अरविंद आल्यावरती तो म्हणतो की सोडा मला, मला सोडा तुम्ही, मला का बांधून ठेवले. सुधा म्हणते की अहो काय झाले तुम्हाला. आदर्श म्हणतो की काका काय होतंय काय. तेव्हा आता तो म्हणतो की दूर हो माझ्यापासून, माझ्याजवळ येऊ नको. सार्थक म्हणतो की बाबा काय होतंय तुम्हाला, कसला त्रास होतोय नेमका. तेव्हा सार्थकलाही त्यांना ओळखीनासे होतात. सार्थकला म्हणतात की तू लांब हो, तू माझ्यापासून कोणी नाहीस तू माझा. तेव्हा मग आता सुधा रडायला लागते आणि म्हणते की अहो काय झाले तुम्हाला. तेव्हा तिलाही ते म्हणतात की तू दूर हो माझ्यापासून, तू कोण आहेस मी ओळखत नाही तुला. आनंदी म्हणते की बाबा प्लीज असं करू नका ना, काय झालंय काय तुम्हाला. तेव्हा आनंदीलाही म्हणतात की मी तुला ओळखत नाही, लांब हो. आणि हे सगळं वृंदाच्या आणि भिंगरीच्या कटकारस्थानामुळे झालेलं असतं. त्यानंतर मग आता अरविंद आणि आदर्श सार्थक हे तिघंही आतमध्ये जातात. दोघंही कसंबसं त्याला सावरत जातात. आनंदी त्यांच्या मागे मागे जात असते. तेव्हा तिला शलाका थांबवून म्हणते की काय गं, त्या दोघं जणं गेलेत ना, मग तुला इथे जाण्याची काय गरज आहे, आणि हे सगळं ना तुझ्यामुळे होतंय फक्त, तू खूप पुढे पुढे करतेस ना म्हणून. तेव्हा मग आता वृंदा म्हणते की बरं झालं बाई शलाका तूच बोललीस, नाहीतर माझ्या मिलीचं तोंड फाटकं दिसतं, हिच्यामुळेच हे सगळं होतंय, हिनेच हे सगळं केलंय. तेव्हा आता शलाका म्हणते की हो ना आई, काका इतके चांगले होते, आता परत बिघडले ते हिच्यामुळे, तू ना पनवती आहेस आनंदी पनवती. तेव्हा आनंदी म्हणते की पण शलाका ताई मी काय केलंय. तेव्हा ती म्हणते की गप्प बस तू, हे सगळं तुझ्यामुळेच घडलंय. सुधा काकूची बघ अवस्था काय झाली आहे, तिचा चेहरा किती वाईट झालाय. पण आनंदी हे सगळं तुझ्याच गोष्टींमुळे घडतंय, कळलंय का? तू घरात आल्यापासून एकही गोष्ट चांगली घडत नाहीये. असं म्हटल्यावर सुधा रडत रडत तिथून निघून जाते आणि आनंदी तिथेच गप्प उभी असते. डॉक्टर येऊन आता अरविंदला इंजेक्शन देऊन जातात. त्याच वेळेला सुधा घाबरलेली असते. ती सार्थकला म्हणते की सार्थक काय होईल रे यांना, यांना बरं तर वाटेल ना? तेव्हा सार्थक म्हणतो की आई अगं शांत हो, बाबांना डॉक्टरांनी इंजेक्शन दिलंय ना, त्यांना वाटेल बरं. तू काळजी करत नको बसूस, शांत राहा, ते झोपलेत आता. त्याच वेळेला शलाका तिकडे येते. शलाका म्हणते की ही सगळी परिस्थिती ना आनंदीमुळे निर्माण झाली आहे. तेव्हा आदर्श म्हणतो की काय बोलतेस काय शलाका तू, तुला कळतंय का? तेव्हा ती म्हणते की हो, मी जे काही बोलते ना ते विचार करूनच बोलते. हे सगळं ना या आनंदीमुळे झालंय. तिला काय गरज होती काकांना नको नको ते मेमरीचे गेम शिकवायला, आणि त्याच्यामुळेच त्यांच्या मेंदूवर ताण आला असणार. तेव्हा आदर्श म्हणतो की काहीही बोलू नकोस, खरं तर हे सगळं आनंदी काकांसाठी करते आणि काका त्याने बरेही होतात, आपल्या सगळ्यांना दिसतंय. उगीचच तिला आरोप लावायचा म्हणून काही लावू नकोस, आपण करायचं नाही आणि दुसऱ्याने जर केलं त्यालाही नावं ठेवायची, हे सगळं बंद कर. तेव्हा मग ती म्हणते की नाही, मला माहिती आहे त्यांची काय अवस्था आहे, म्हणूनच हे सगळं आनंदीमुळे झालंय इतकंच मला कळतंय. तेव्हा मग सार्थक तिला ओरडत म्हणतो की शलाका आवाज हळू, बाबा झोपले दिसत नाहीये का तुला, असं म्हणून तो शलाकाचं तोंड बंद करतो. त्याच वेळेला मग आता सुधा म्हणते की सार्थक हे बघ, आता एक गोष्ट सांग तुझ्या आनंदीला की काही झालं तरी यांची काळजी घेण्याची काहीच गरज नाही आहे, मी समर्थ आहे माझ्या नवऱ्याची काळजी घ्यायला. तेव्हा तो म्हणतो की त्यांची काहीच चूक नाही, पण पण सुधा काहीच ऐकायला तयार नसते. तेव्हा आदर्श हा सार्थकला शांत करतो. नंतर आनंदी देवाकडे म्हणते की त्यांना लवकर बरं कर, मी तुझ्याकडे येऊन नारळ वाहीन. तेव्हा मग वृंदा येते आणि म्हणते की वा वा बरं आहे, आधी पाप करायची आणि नंतर देवाला हात जोडायचे आणि त्याला नारळाचा आमिष दाखवायचं, हे सगळं अगोदर तुला करण्याची काय गरज होती? तुला माहिती आहे ना की भाऊजींची परिस्थिती काय आहे ते, मग तुला त्यांना बाहेर जाऊन रस्ते वगैरे दाखवण्याची काय गरज आहे? त्याच्यामुळेच त्यांच्या डोक्यावर परिणाम झालाय, बिथरलेत ते आणि हायपर झालेत. लक्षात ठेव, जर यावेळेला काही झालं ना तर सुद्धा तुला माफ नाही करणार. ती निघून जाते. भिंगरी येऊन म्हणते की मला तर ना या वृंदा काकूवरती संशय येतोय, मगाशी ना या वृंदा काकूला मी साहेबांच्या खोलीमध्ये कॉफी घेऊन जाताना पाहिलं. आता आनंदी स्वतःशी दृढ निश्चय करते आणि ती काहीतरी ठरवून असते. पुढच्या भागामध्ये आनंदी वृंदाला हाताला धरून सगळ्यांसमोर आणते आणि म्हणते की वृंदा काकू जरा इथे या, आणि ती सगळ्यांना आवाज देऊन म्हणते आणि म्हणते की बाबांच्या कॉफीमध्ये औषध मिक्स करण्याचं काम हे वृंदा काकूनेच केलेलं आहे. आता हे ऐकल्यानंतर सगळ्यांना धक्का बसतो. तेव्हा वृंदा म्हणते की आनंदी अगं काय बोलतेस तू हे, आणि सुधा हे सगळं तरी तुला पटतंय का की हे सगळं मी केलं असेल, मी कोणते आरोप लावते माझ्यावर, असं ती तिला ओरडत असते. त्याच वेळेला आनंदी म्हणते की हो, माझ्याकडे तसा पुरावा पण आहे, तुम्हीच ती कॉफीमध्ये औषध मिक्स केलं. आता एक काम करा, हे कॉफीमध्ये औषध आहे ना ते आता कॉफी तुम्ही पिऊन दाखवा, असं म्हटल्यावरती आता गप्प होते. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.